हिरवागार टवटवीत हराभरा कबाब. घरी एखादी पार्टी आहे, कार्यक्रम आहे किंवा हळदी कुंकू किटी पार्टी आहे आणि काहीतरी स्नॅक्स करायचे आहेत तर एकदाच हे मिश्रण करून ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा आयत्या वेळी पटकन शालो फ्राय किंवा तळून घ्यायचं. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या येतात ना, मग एकदा तरी हे कबाब झालेच पाहिजेत, कारण हे सीझनल भाज्यांपासून खूप मस्त लागतात, चवीला इतके मस्त लागतात ना विचारू नका. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूया भरपूर भाज्या घालून केलेले पौष्टिक हराभरा कबाब.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त हिरवागार हराभरा कबाब कसा करायचा ते बघणार आहोत. असे मस्त टवटवीत हिरवेगार कबाब, याला इंग्लिशमध्ये आपण कटलेटसुद्धा म्हणतो. तर जेव्हा आपण हॉटेल्समध्ये जातो ना तेव्हा स्टार्टरमध्ये व्हेज लोकं असा पदार्थ घेतात, नॉनव्हेजवाले याच्याकडे बघत पण नाहीत. पण ती चूक तुम्ही करू नका, कारण हा खरंच खूप भारी लागतो चवीला. पण हॉटेलमध्ये कशाला जायचं आहे, हा आपण घरी खूप सोप्या पद्धतीने करू शकतो. खास करून थंडीमध्ये आवर्जून करावाच असा पदार्थ, कारण सीझनल भाज्यांपासून हा तयार होतो. रेसिपी करायला खूप सोपी आहे, एकदा तरी नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करूयात. आता या हराभरा कबाबसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं आपण काही भाज्या घेणार आहोत. तर आपल्याला लागणार आहे अर्धी जुडी पालक. पालकाची शक्यतो अशी कोळी कोळी पानं घ्यायची, देठं अशी खूप निबर असतील तर घेऊ नका. अर्धी जुडी पालक घेतलेला आहे, असं कपने म्हणायला गेला तर चिरून दोन कप पालक होईल. तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक कप ताजा ताजा मटार घेतलाय, अगदीच नसेल तुम्ही ऑफ सीझनमध्ये करताय तर फ्रोझन मटार घेतला तरी चालेल. अर्धा कप बारीक चिरलेला फरसबी, हा पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही वापरला तरी चालणार आहे. एक टीस्पून साखर आणि चवीप्रमाणे मीठ हे आपल्याला हे मिश्रण करण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागेल अर्धा कप बेसन, अर्धा कप बारीक चिरलेली शिमला मिरची. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून साजूक तूप किंवा तेल घेऊ शकता, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक टीस्पून किसलेलं आलं, अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक टीस्पून धनेपूड, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं अगदी दोन चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोड्याशा काजूच्या पाकळ्या लागतील.
साहित्य बघितलं, आता हिरवेगार कबाब करायला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला पालक ब्लांच करायचा आहे. त्यासाठी पाणी मी उकळायला ठेवलं आहे, म्हणजे पाणी पालक उकळत्या पाण्यातनं काढायचं आहे. तर पाण्याला चांगली उकळी आलेलीच आहे. यामध्ये घालायचं आहे पालक. यामध्येच मी थोडीशी साखर घालते, म्हणजे पालकाचा रंग हिरवागार तसाच राहतो. तर पालक या पाण्यामध्ये झाकण न ठेवता मोठ्या आचेवरच एक दोन तीन मिनिटांसाठी उकळून घेऊ. पालक न झाकता दोन तीन मिनिटं पाण्यातनं उकळून काढला. गॅस बंद करूयात. आता हा पालक पाण्यातनं काढला की लगेच थंडगार पाण्यामध्ये टाकायचा. याला फार वेळ गरम पाण्यात ठेवू नका, नाहीतर पालक शिजून काळा पडतो. तर पालक आपण ब्लांच केला, गरम पाण्यातनं गार पाण्यात टाकून ठेवलाय. आता पुढची प्रोसेस करूयात. पॅन तापायला ठेवायचा, त्यामध्ये थोडंसं तूप घेऊया, अगदी एक छोटा चमचा. तूप गरम झालं की यामध्ये घालायचे बेसन आणि हे बेसन आपल्याला मंद आचेवर असा हलका हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्हाला अगदी वाटलं तर तुम्ही बेसन कोरडं भाजलं तरी पण चालेल, तर ते मंद आचेवर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, खूप डार्क न करता अगदी असा हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्या. तर बेसन बघा मंद आचेवर एक चांगलं चार पाच मिनिटं मी भाजून घेतलं. गॅस एकदम कमी ठेवला होता आणि याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत याला मी भाजून घेतलंय. बेसन चांगलं भाजून झालं, याला एका ताटामध्ये काढून पूर्ण गार होऊन द्यायचंय. तर इथं मी हे बेसन भाजून घेतलंय. तुम्ही याच्याऐवजी याच्या प्रमाणात किंवा याच्यापेक्षा थोडेसे जास्त ब्रेड क्रम्स थोडेसे गरम करून वापरले तरी पण चालतात. आता बेसन भाजून झालं, पालक ब्लांच झालेला आहे. आता पुढची प्रोसेस, पॅनमध्ये पुन्हा मी थोडंसं तूप घेतेय. यामध्ये घालायचं आहे फरसबी आणि मटार. थोडंसं मीठ घालूयात, अगदी पाव टीस्पून. आणि याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी हलकेसे असे डाग येईपर्यंत, मटार थोडासा शिजेपर्यंत परतून घेऊ. तर एक तीन चार मिनिटं मटार आणि फरसबी आपण मंद आचेवर परतून घेतला. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर इकडे आपला फरसबी मटार पूर्ण गार झालेला आहे. त्याचसोबत पालक सुद्धा थंड पाण्यामध्ये टाकून ठेवला होता, दहा पंधरा मिनिटं झालेली आहे. याला असं घट्ट पिळून घ्यायचं आहे. यामध्ये खूप जास्त पाणी ठेवायचं नाही. जास्त पाणी ठेवलं तर मग कबाबचं मिश्रण पण सैल होण्याची शक्यता असते. आता इथं मी हा चॉपर घेतलाय, त्यामध्ये आपल्याला हा पालक घालायचा. तुम्ही मिक्सरचं भांडं पण वापरू शकता, म्हणजे मिक्सरमधून याला बारीक केलं तरी चालेल. आता यासोबतच यामध्ये घालायचे भाजून घेतलेले मटार आणि बीन्स. आता याला चॉपरमधून किंवा मिक्सरमधनं असं थोडंसं जाडसर वाटून घे. बघा आपण याला असं वाटून घेतलंय, खूप बारीक नाही, जाडसर ठेवलेलं आहे. मिक्सरमध्ये जर तुम्ही पल्स मोड वापरला तर असंच बारीक होईल, फक्त पाणी अजिबात वापरायचं नाही. आता पुन्हा पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये घ्यायचंय तूप किंवा तुम्ही तेल वापरू शकता. तर आपण एकूण दोन टेबलस्पून तूप घेतलंय, त्यातलं थोडं थोडं तूप प्रत्येक वेळी वापरलं. तूप गरम झालंय तर यामध्ये घालायचंय जिरं. जिरं परतायचं, तर जिरं छान फुललंय. आता यामध्ये घालू हिरवी मिरची, किसलेलं आलं आणि याला थोडंसं परतून घेऊ. आलं हिरवी मिरची परतली, आता यामध्ये घालायची आहे चिरलेली शिमला मिरची. थोडंसं मीठ घालूया, दोन मिनिटांसाठी परतू.
आता यामध्ये घालूया तयार करून घेतलेली पालक, मटार आणि फरसबीची पेस्ट. आता याला पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय, मटारचा अजून काही कच्चेपणा वगैरे असेल तर तो निघून जाईल. त्यासोबत यामध्ये हे जे पाणी आहे ना तर ते थोडंसं त्याचे वाफ होऊन जाईल आणि मिश्रण थोडंसं दाटसर होईल. तर एक दोन तीन मिनिट आपण याला मंद आचेवर परतलं. आता बऱ्याचदा काय होतं, कबाब करताना बघा पाणी जास्त झाल्यामुळं बेसन जास्त वापरा, मग परत त्याची चव बिघडते. मग काय करायचं, हे मिश्रण आहे आता शेवटी काय करूयात, गॅस करूयात मोठा आणि मोठ्या आचेवर याला एक दीड मिनिटांसाठी असं सतत हलवत परतून घेऊ. म्हणजे ओलसरपणा असतो तो वाफेमधून पटकन निघून जातो आणि मिश्रण छान कोरडं होतं. आणि हे बघा दोन मिनिटं मोठ्या आचेवर याला सतत हलवत परतलं आणि बघा पटपट पटपट वाफ बाहेर जाऊन मिश्रण हलकं कोरडं झालंय. आता गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर हे मिश्रण आता पूर्ण गार झालंय. याला मी मिक्सिंग बोलमध्येच काढून घेतलं. दहा मिनिटाचं फॅन खाली पसरून ठेवलं होतं. आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालायचंय. आपण जे बटाटे घेतलेत ते किसून घालायचे. बटाटे किसूनच घालायचे किंवा तुम्ही मॅश करून घालू शकता, तुम्हाला जर असे मध्ये मध्ये चंक्स आवडत असतील तर. तर बटाटे आपण किसून घेतले. आता यामध्ये बाकीचा सगळा माल मसाला घालूयात. काळं मीठ, धनेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, गरम मसाला पावडर, बेडगी मिरची पावडर, चाट मसाला किंवा तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता, चिरलेली कोथिंबीर, चिरलेली पुदिन्याची पानं, थोडीशी हिरवी मिरची कच्ची शिल्लक आहे ती मी घालून घेतली. अगदी थोडंसं मीठ घालूयात कारण आपण काळं मीठ घातलंय, आधीसुद्धा आपण मटार वगैरे परतताना मीठ घातलंय, शिमला मिरचीत घातलंय. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर सगळं साहित्य आपण एकजीव केलं. खरं तर आत्ताही आपण याचे कबाब करू शकतो, पण हे चिकटून बसतील आणि कुरकुरीत होणार नाहीत. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे भाजून घेतलेलं बेसन. जसं लागेल तसं बेसन घालायचं, अगदी सगळं एकावेळी घालण्याची गरज नाही. आणि मी अर्धा कप म्हणाले होते, पण मी भाजताना थोडंसं जास्त भाजलं, लागलं तर आपण वापरणार आहोत. आणि इथं आपण हे कबाब शॅलो फ्राय करून करतोय, त्यामुळं मी बेसन आधीच भाजून घेतलं. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही बॅ-, बेसन न भाजता तसंच कच्चं वापरलं तरी पण चालेल. तर आपण याला चांगलं एकजीव करून घेतलंय. आता हे कबाब करण्यासाठी तयार झालंय. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय किंवा तेल लावा आणि याचे छोटे छोटे कबाब करून घेऊ. खूप जास्त जाड करू नका, कारण आपण शॅलो फ्राय करतोय ना, त्यामुळं. डीप फ्राय करताना ठीक आहे, पण शॅलो फ्राय करताना आपल्याला ते थोडेसे पातळच ठेवायचे. तर तुम्हाला जसे आवडतात तसे लहान मोठे कबाब करून घ्या. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हा कबाब करून घेतलाय. याला काजू लावायचा, हॉटेलमध्ये असंच असतं ना, आणि याला काढून घेऊ. आपण उरलेले सगळे कबाब असेच करूया.
तर इथं जे आपण मिश्रण घेतलं ना तेवढ्या प्रमाणात मध्यम आकाराचे जवळपास बारा तेरा कबाब तयार होतात. त्यातले मी सात आठ करून घेतलेले आहेत. आता कबाब आपण शॅलो फ्राय करतोय, त्यासाठी फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप. साधारण एक टीस्पून तूप घातलं. पॅनमध्ये सगळीकडे ते असं पसरवून घ्यायचं आहे आणि तूप व्यवस्थित तापलं की यामध्ये कबाब फ्राय करायला सोडायचं. साधारण एक गॅस कमीच ठेवूया आणि साधारण एक दोन मिनिटं एक बाजू आपण एकदम कमी आचेवर फ्राय करू. तर एक दोन तीन मिनिटं एक बाजू आपण फ्राय केली. आता याला उलटून घ्यायचं. छान असे खालून खरपूस झालं आणि दुसऱ्या बाजूने पण फ्राय करायचं. तुम्हाला जर वाटतंय की आतलं मिश्रण कच्चं राहील की काय, तर तुम्ही याला झाकून सुद्धा मंद आचेवर शेकू शकता, म्हणजे ते वाफेवर शिजले जातात. फक्त मग शेवटी काय करायचं, पहिल्यांदा तुम्ही दोन तीन मिनिटं दोन्ही बाजू झाकून शेका आणि शेवटचा एक मिनिटं मोठ्या आचेवर दोन्ही बाजू न झाकता फ्राय करा, म्हणजे ते छान क्रिस्पी राहतील. आता आपण दुसरी बाजू सुद्धा छान अशी मंद आचेवर अशीच क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेऊ. तर आपले कबाब फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण यासोबतची हिरवी चटणी करूयात. सगळ्यांना रेसिपी माहितीच आहे, पण प्रमाण सांगते. कपभर कोथिंबीर घेतली आहे, दहा पंधरा पुदिन्याची पानं, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, चवीप्रमाणे मीठ आणि या स्ट्रॉंगनेस बॅलन्स करण्यासाठी किंचित साखर. हे सगळं आता मिक्सरमध्ये घालायचं, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. आणि हे बघा आपली ही मस्त पुदिन्याची चटणी तयार झाली. दुसरीकडे आपले कबाबसुद्धा दुसऱ्या बाजूने छान फ्राय झालेत. हे बघा असे मस्त क्रिस्पी झालेत. पण हे गरम गरमच खायचे हां, तुम्हाला जर तळून करायचे तर ठीक आहे, पण शॅलो फ्राय केले की गरम गरमच खायचे. गॅस करूयात बंद किंवा उरलेले कबाब आपण फ्राय करायचे, अजून थोडंसं तूप घालून, आणि हे कबाब आपण काढून घेऊ. मस्त दिसतात ना, काजू लावले ते काजूसुद्धा असे थोडेसे ग्रिल मार्क्स आलेत ना त्यावर, त्यामुळे अगदी मस्त वाटतील, खायलासुद्धा छान लागतील. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त असे हे कबाब तयार केले, वरून मस्त क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. आपण इथं सगळं साहित्य चांगलं परतून घेतलंय, शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आतून असं जरी थोडंसं मऊ राहिलं तरी कच्चं काहीच राहत नाही. अगदी बेसनही आपण भाजून घेतलंय. ब्रेड क्रम्ब जरी वापरणार असाल तरीसुद्धा ते तुम्ही भाजून घ्या मग वापरा, म्हणजे मग शॅलो फ्राय केलं तरी काही हरकत नाही. तर मस्त असे कुरकुरीत, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे हराभरा कबाब आपण तयार केलेले आहेत. याच्यासोबत मस्त चटकदार अशी हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप, तुम्हाला जसं आवडतं तसं खा. अगदी काही नसेल तर नुसते खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. थंडीमध्ये एकदा आवर्जून ही रेसिपी करा, कारण हराभरा कबाब थंडीत झालीच पाहिजे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.